ओके. पण ते उसाला खूप पाणी द्यायला लागतं, मग तसं काय तुमचं काय नक्की मेजरमेंट आहे?
नाही, अजिबात तसं नाही आहे. आपल्याकडं तोच एक गैरसमज आहे की ऊस पीक म्हणजे पाण्याचं पीक म्हणजे, पण आता AIचा वापर केल्यामुळं ॲक्युरेट किती पाणी द्यायचं, आज 1 तास द्यायचं, किती लिटर द्यायचं, हे सगळं कळतंय त्याच्यात. मला असं वाटतं की 30% तरी नक्की बचत होईल ह्याच्यात, म्हणजे खर्चामध्ये. आणि मुख्य म्हणजे उत्पन्नातली वाढ सगळ्यात जास्त. उत्पन्नातली वाढ म्हणजे जर मला 40 टन निघत असेल तर त्याच्याऐवजी मी म्हणते मला 60च टन निघाला आणि 30% माझा जर खर्च कमी झाला तर मला आहेच आहे ना चांगल्याच पद्धतीनं. आणि मेन सांगायचं म्हणजे AIच्या बरोबर पहिल्यांदा मातीवरती, आणि ते कायमसाठी असणार आहे, सस्टेनेबल म्हणतो ते आपण, की तात्पुरतं या पिकापुरतं बघायचं असं नाही, तर मला मातीवर पण काम करावं लागणार आहे आणि त्याचं चांगलं मार्गदर्शन आम्हाला म्हणजे आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टकडनं मिळतं आहे. मला ह्या टेक्नॉलॉजीचा खूप उपयोग होतो आहे, कारण काय होतंय की मला घर बसल्या की पाण्याची कमतरता आहे का, पाणी द्यायचं आहे का, किंवा कुठल्या रोगाचं आता तुमच्यावरती अर्ली स्टेजला आपल्याला कळतंय, ती माहिती कळते. त्याच्यामुळं मी इकडं आपल्या लोकांना सांगू शकते की तुम्ही याच्यावरती बघा, किंवा मी आठवड्यातनं येऊन ते बघते. पण
नमस्कार, मी ओमकार, Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजपर्यंत तुम्ही शेतीच्या बाबतीत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा ज्याला आपण आधुनिक पद्धतीने केलेलं फार्मिंग अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. शेतीमध्ये आलेलं तंत्रज्ञान, त्याचं ॲक्च्युली ॲग्रिकल्चरमध्ये कशा पद्धतीने ते सगळे एक्झिक्यूट केलं जातं याबद्दल वेगवेगळ्या स्टोरी पाहिल्या असतील, सगळं पाहिलं असतील. आजची स्टोरी यासाठी सगळ्यात वेगळी आहे आणि मुद्दाम मी ती मुंबई तकवरती आणण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं आहे, फक्त टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट नाही तर त्याच्या पुढे जाऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्स याची जी काही सांगड घातली गेली शेतीच्या सगळ्या याला, तर त्याबद्दलची आजची स्टोरी आहे. मी आत्ता baramati मध्ये उभा आहे आणि तसं पाण्याच्या बाबतीत वगैरे मुबलक पाणी पूर्ण या तालुक्याला पुण्यावरून येतं, इकडून काही टोकाचं खालचं उजनीवरचं पाणी परत वरती उचललं जातं, असं वेगवेगळ्या ठिकाणून पाण्याची सगळी सोय आहे. पण त्याच्या पुढे जाऊन फक्त इरिगेशन नाही तर कंटिन्युअस होणारे हवामान बदल, त्यानंतर क्रॉप पॅटर्न्स आपल्याकडे चेंज होत आहेत, त्यानंतर बऱ्याच ठिकाणी खतं वापरली जात आहेत, मोठ्या प्रमाणात युरियाचा मारा होतो, आणखी वेगवेगळे रासायनिक खतं वापरली जातात, पेस्टिसाइड्स आहेत, या सगळ्यातून जमिनीचा पोत कमी झाला असं दिसतंय. आणि ज्यावेळी महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशात शेतीला ॲज अ प्रोफेशन म्हणून बघण्याचा ट्रेंड संपलाय की काय अशी परिस्थिती उपस्थित होती. शहरांमध्ये सगळी गावाकडची मुलं शिफ्ट होत आहेत, मायग्रेशन मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्सने शेती करणारी व्यक्ती माझ्यासोबत आहेत, सीमाताई माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. पण त्यात तुम्हाला गंमत दाखवतो. हे बघा, टॉवर दिसतोय का वावरामध्ये तुम्हाला, त्याच्यावरती सेन्सर्स बसवलेत वरती, त्याच्यावरती जी काय फिरते ती कंटिन्यूस तुम्हाला वाऱ्याची दिशा, त्यानंतर वेदर अपडेट्स, त्याच्या खाली आणखी एक छोटासा तुम्हाला आपल्या बोली भाषेत त्याला आपण गोट्टू म्हणतो छोटासा, ते छोटंसं तुम्हाला यंत्र त्याच्यावर दिसत असेल, ते पर्जन्यमान काउंट करतं. आणि फक्त क्लायमेट कंडिशन्स किंवा वेदर फोरकास्ट इथपर्यंत मर्यादित नाहीये, तर तुमच्या मोबाईलमध्ये ज्यावेळी तुम्ही ॲप डाउनलोड करता त्या ॲपवरती तुम्हाला तुमचे सगळे आतापर्यंतचे क्रॉप पॅटर्न्स, त्यानंतर शेताला तुम्हाला नक्की किती पेस्टिसाईड दिलं पाहिजे, नक्की कोणता रोग तुमच्या इथे येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे. इतकंच नाही तर समजा आपण एक हायपोथेटिकल उदाहरण म्हणून की समजा हे 4 एकर 5 एकराचं जवळपास क्षेत्र आहे, या 5 एकरामध्ये कोणत्या भागामध्ये ऊस तुमचा नक्की वाढला आहे, कोणत्या भागात नाही वाढला आहे, त्याला नक्की किती पाणी मिळालं आहे, मग काही कमी पाणी झालंय का, तर अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला एका मॅपिंग झाल्यानंतर इन्स्टंट कळून जातात. सीमा त्या माझ्यासोबत आहेत, गप्पा मारायच्या आहेत आणि महिला शेतकरी आहेत, याआधी उद्योजक पण होत्या, बरोबर की नाही?
येस.
बरोबर. सीमा चव्हाण नाव आहे त्यांचं. तुमचं सगळ्यात आधी खूप खूप स्वागत मुंबई तकमध्ये. मला सगळ्यात आधी हे सांगा की शेतीकडे कसं काय वळायचं ठरलंय?
नाही, माझ्याकडे आईवडिलांकडे शेती होती, पण ती जिरायत शेती होती आणि तिथं काय ज्वारी, बाजरी अशा पद्धतीचं असायचं आणि ती सुद्धा baramati पासून 50 किलोमीटरवरती पण होती म्हणा सांगायला तरी. पण माझ्याकडे सासरी शेती नव्हती, म्हणजे त्यांच्याकडे पण पूर्वी होती, पण काही कारणास्तव ती गेली होती. तर त्यामुळं माझी एक इच्छा होती की आपल्याला शेती हवी. सगळ्यांना माझ्या आजूबाजूला माझ्या बहिणींना वगैरे होती शेती, तर आपल्याकडे पण घ्यावी. तर माझ्या बिझनेसमधनं लोकं म्हणायची खरं वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा, पण मला शेतीची वाटलं की आपण शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, कारण ही आपली आता पुढच्या पिढ्यांपुढे पण आपण पास करू शकतो. त्याच्यामुळं मी शेतीची आवड असल्यामुळं पण आणि याच्यामुळे मी याच्यात इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
ओके. आणि मग आता हे पीक कधी घेतलं तुम्ही ऊसाचं?
हे आत्ता आपण AIच्या माध्यमातून घेतले, ते आत्ता मी 5 महिन्यांपूर्वीची लागण केलेली आहे. पण याच्या अगोदर मी पारंपरिक पद्धतीनं ऊस शेती करतच होते.
5 महिने. किती एकरात आहे हे?
हा आत्ता 1.5 एकरमध्ये प्लॉटमध्ये आपण ह्यांचं घेतलेलं आहे त्यांनी. दीड एकरमध्ये आहे हा आत्ताचा.
1.5 एकरात आहे. पण मग आता अजून उत्पन्न निघायचं आहे, पण आधी तुम्हाला साधारण 1.5 एकरात किती काढत होता ऊस तुम्ही?
नाही, साधारण एकरी साधारण 40 टन वगैरेच यायचं आणि खोडव्याला तर त्याच्यापेक्षा कमी यायचं. त्यामुळं वाटलं की आपण जरा आपण एरवी मी अगोदर पहिल्यापासून शेती घेतल्यापासूनच मी ठिबकणी करायचं चालवलेलं होतं, पण मला याच्यातलं बेसिक ज्ञान जास्त नव्हतं. त्यामुळं आजूबाजूचे शेतकरी सांगतील किंवा ऊस म्हणलं की युरिया किंवा रासायनिक खतांचा वारेमाप वापर वगैरे त्या पद्धतीनंच मी करत होते.
बरोबर.
पण ज्या वेळेला मागच्या वर्षी आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टनी एक बातमी वाचली मी की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्टच्या सहकार्याने ते AIचा उपयोग करून ऊसाचं पीक घेणार आहेत. तर त्या प्रयोगाचं काय आहे हे बघण्यासाठी म्हणून गेले आणि त्याच वेळेला माझा मुलगा, छोटा मुलगा USAला AIमध्ये आणि रोबोटिक्समध्ये शिकायला गेला होता, मास्टर्स करायला.
बरं.
तर नक्की याचा का या टेक्नॉलॉजीचा याच्यात कसा वापर होतोय हे उत्सुकतेपोटी मी तिकडे बघायला गेले होते आणि मला ते आवडलं आणि मी मग याच्यात या प्रोजेक्टमध्ये सामील व्हायचं ठरवलेलं.
मी जो सुरुवातीला तुम्हाला दाखवलं तिथे मशीन त्यांनी इन्स्टॉल केलं आहे तो खांब, त्याच्यावरती वेगवेगळे सगळे सेन्सर्स आहेत. आणि मी मगाशी तिथे गेलो होतो संस्थेमध्ये, त्यांनी दाखवलं की त्या सॉईलमध्ये पण टेस्टिंगसाठी त्यांना 2 सेन्सर टाकावे लागतात आणि सोपं आहे, म्हणजे किती 12,000 का 10,000 रुपये त्याची काहीतरी आता सबसिडीतून किंमत काढली.
हा, दरवर्षी त्यांनी आपल्याला 10,000मध्ये हे दिलेलं आहे सगळा प्रोजेक्ट आणि त्यांनी रोपंसुद्धा AIच्या माध्यमातून म्हणजे तशा पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट देऊन केलेली आहेत ती, म्हणजे रोपं पण आपण ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टमधनंच घेतलेली आहेत.
हां.
आणि सगळं मार्गदर्शन त्यांचं आहे.
तर मला सांगा, ती पारंपरिक शेती, आधी तुम्ही नॉर्मल ऊसाचं उत्पादन काढलं, आता तिथून AI, तुम्ही म्हटलं की उत्सुकता निर्माण झाली, पण चेंजेस काय दिसतात त्या सगळ्यामध्ये?
येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, नॉर्मल फार्मिंगपेक्षा हे AI farming कसं वेगळं आहे?
हां, आता मी राहते baramati मध्ये राहते आणि माझं 30 किलोमीटरवरती हे क्षेत्र आहे.
कारण तुम्ही ते करताय. हां,
स्वामी चिंचोली हा दौंड तालुक्यातील एक गाव आहे आणि तिथं सुद्धा आतल्या भागात आहे. तर मला सारखं, हां, मला 2 दिवसाला वगैरे येणं काही शक्य नव्हतं, म्हणजे असं रोज येणं तर शक्यच नव्हतं आणि मी बघणारी एकटीच, त्याच्यामुळे मला ह्या टेक्नॉलॉजीचा खूप उपयोग होतोय.
अगदी बॉर्डरवर आहे म्हणजे.
कारण काय होतंय की मला घर बसल्या की पाण्याची कमतरता आहे का, पाणी द्यायचं आहे का, किंवा कुठल्या रोगाचं आता तुमच्यावरती अर्ली स्टेजला आपल्याला कळतंय, ती माहिती कळती, त्याच्यामुळं मी इकडं आपल्या लोकांना सांगू शकते की तुम्ही याच्यावरती बघा, किंवा मी आठवड्यातनं येऊन ते बघते.
हां,
पण हे मला रोज द्यावं लागलं असतं किंवा रोज मला याच्यात जावं लागलं असतं, तर ते सगळ्यांसाठी सगळ्यात उपयुक्त आहे.
लक्ष देऊ शकता. हां, तर मी मुद्दाहून त्यांना म्हटलं की आपण तुमच्या वावरात नक्की जाऊ आणि काय ते समजून घेऊ. काय झालंय, इकडे बसू की आपण? हां, त्याचं कारण असं आहे या सगळ्याचं की तिकडे मी संस्थेत गेल्यानंतर किंवा त्या ठिकाणी आम्ही जेव्हा बसलो होतो मगाशी, ते दाखवते मला प्रात्यक्षिक की साहेब ते कसं आहे, काय त्यांचं जिओ मॅपिंग पद्धत कशी आहे, आणखी या गोष्टी दाखवायचा प्रयत्न करत होत्या. पण म्हटलं ताईंना आपण तुमच्याकडेच येऊ, काय नक्की चाललंय आपण ते पण जरा बघू. बरं, मला आता हे सांगा की ते सेन्सर वगैरे या गोष्टी मगाशी मी पाहिल्या, पण हे नॉर्मल फार्मिंगपेक्षा वेगळं कसं हे तुम्हाला दिसतंय? तुम्ही म्हणताय की चला काम वाचलं माझं या सगळ्या गोष्टीत, पण I am sure की पाण्याची बचत होणं असेल किंवा एफर्ट्स तुमचे कमी लागणं, मनुष्यबळ कमी लागणं, ह्या गोष्टींमध्ये फरक पडला असेल की?
आता माझ्याकडे हा आहे आमचा गणेश, त्यांना सुद्धा जर मी सांगितलं ना की आज आपल्याकडे असा असा अलर्ट आलेला आहे, तर त्यांना पण मी तो स्क्रीनशॉट पाठवते आणि त्यांच्या पण लक्षात येतं की कुठल्या साईडला आपल्याला जरा लक्ष द्यायला पाहिजे.
हां, हां, हां,
नाही, ते स्वतः तिथं लक्ष देत आहेत. पाण्याचं म्हणाल तर पाण्याच्या कमतरतेमध्ये आजूबाजूचे शेतकरी यायचे आणि म्हणायचे, अहो किती ड्राय झालेलं आहे, वरच्या मातीवरनं त्यांना कळायचं की हे ड्राय झालेलं आहे तर तुम्ही पाणी द्या.
हां, बरोबर, हां,
पण जोपर्यंत आपल्याला अलर्ट येत नाही तोपर्यंत आपण पाणी देत नव्हतो. त्यामुळे पाण्याची बचत तर सगळ्यात जास्त होते आणि मुख्य म्हणजे कीटकनाशक किंवा कीटनाशकाची जास्त पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं होते. कारण मला आत्ता या महिन्यात आपल्याला वाटायचं की ऊसावरती जास्त कीड नसतात वगैरे, पण अलर्ट्स इतके आले की आम्ही पटकन तिकडे लक्ष दिलं आणि थोडीफार जे काही आहे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कीटकनाशक फवारणी केली की जो आपल्याला दिसेपर्यंत जे कळेपर्यंत आपल्या पिकाचं नुकसान झालेलं असतं ते यामध्ये होत नाहीये. हा त्याचा जास्त फायदा आहे.
बरं, मला बघू ते ॲपवर नक्की कसं दिसतं, मला दाखवायचं प्रेक्षकांना. इतकं इतकं भारी, हे इंटरेस्टिंग आहे ना इतकं. त्या सांगण्याचं कारण मुळात असं आहे की तुमच्या पूर्ण, हां, ॲप ओपन करा.
आमचं हे कृषी कॅप आहे, कृषी कॅप आहे हे.
हां, ते ॲप ओपन करतो आणि तुम्हाला गंमत सांगतो मी का हे तुम्हाला म्हणतोय. याआधी आपल्याला बेसिक गोष्टी काय होत्या म्हणजे क्लायमेट चेंजेस आपल्याला कळायचे, वेगवेगळ्या ठिकाणी ते मशीन्स इन्स्टॉल केल्यानंतर वातावरणीय बदल काय होत आहेत, मग तुम्हाला त्याच्यावरती काय काळजी घेतली पाहिजे वगैरे हे सगळं करायचं. हे इतकं भारी आहे की AIचा वापर याच्यामुळे झाल्यामुळे यात रिअल टाईम डेटा तुम्हाला सतत अपडेट होत राहतो की इथले एकदा हे इन्स्टॉल केलं, त्याचं सेन्सर्स त्यांनी बसवले तिथे, सॉईल टेस्टिंग एकदा झालं की साधारण तुमचं एक कॅलेंडर रेडी होतं बेसिक. 3 ते 6 महिन्यामध्ये ते तुमचं क्रॉप पूर्ण ऑब्झर्व करतं. त्याच्यावरती जर कोणती कीड बसणार असेल, कोणतं समजा आता मावासारखं असेल किंवा आणखी कोणतं लाल ह्याचं,
हां, रेड आपल्याला येतात रिस्क ऑफ बोईंग किंवा ह्याच्यावरती आहे किंवा रिस्क ऑफ पिंक बोरर म्हणून आहे असे.
हा तिथे दिसतंय बघा पिंक बोरर. ओके, अलर्ट आहेत हे तुमचे.
हां, अलर्ट आहेत. आता हा मला म्हणजे 18 जानेवारीला आला होता, 1 फेब्रुवारीला होता, 3 फेब्रुवारीनंतर 23 फेब्रुवारीला आलेला आहे की उली अफाईट.
<laughs> हा ॲप पण
तर मी माझ्या म्हणजे इथं आपल्या लोकांना सांगू शकते की बाबा आपल्याला इथं जरा बघा, चेक करा काय होते ते. आणि मला मातीचा ओलाव्याचं जास्त सांगायचं आहे आपल्याला की याच्यामध्ये वरच्या लेवलला जे आपल्याला कोरडं जरी वाटलं तरी खाली आपल्या दुय्यम याच्यामध्ये मॉइश्चर किती होत आहे, आपलं पाणी किती आहे आहे इथं आपल्याला कळते कार ह्याच्यामध्ये आहे, येते सेंटीबारमध्ये येतं ते आपल्याला.
हा मॉइश्चर मेंटेनन्स आहे. ओके, हे पण पर्सेंटेज वाईज दिसतंय इथे. हा हा
त्याच्यामुळं मला पाण्याची बचत सगळ्यात जास्त हे झाले. नाहीतर लोकांना ऊस पीक म्हटलं की द्या पाणी, भरमसाठ पाणी द्या.
एक्झॅक्टली.
आणि जरा दुसरं असं थोडं म्हणजे वापसा कंडिशनवर आपली राहतीये.
आता हे तुम्ही ड्रीप टाकलंय, आता ड्रीप टाकलंय तुम्ही हे.
हो हो.
ओके, पण ते उसाला खूप पाणी द्यायला लागतं, मग तसं काय तुमचं काय नक्की मेजरमेंट आहे?
नाही, अजिबात तसं नाही आहे. आपल्याकडं तोच एक गैरसमज आहे की ऊस पीक म्हणजे पाण्याचं पीक, म्हणजे पारंपरिक पद्धतीनं होतंच.
बरोबर.
कारण लोकं काय करायचे एकदा, कारण पाण्याचं स्तोत्र पण असं नव्हतं, कॅनॉलनं आलेलं पाणी किंवा कधी फाट्याला सुटेल त्याच वेळेला पाणी द्यायचं, मग परत केव्हा मिळते नाही मिळते अशा हिशोबाने लोकं पूर्ण भरून घ्यायचे, पूर्ण भरून ठेवायचे.
हां बरोबर. हां वावर भरून ठेवायचे. हा तुंबवायचं असेल ते शेवाळ्यात.
म्हणजे मला आठवतं ते की अगदी कित्येक नदीच्या कडेच्या ठिकाणी तर आम्ही शेवाळ पण बघितलेलं आहे म्हणजे तशा ह्याच्यातनं.
<laughs>
पण ज्या वेळेला हे ठिबक सिंचनाचं पण आमच्याकडे पहिल्यांदाच ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टवरती याचे आम्ही प्रयोग पाहिलेले होते, तर त्याच्यावरनं पण आम्हाला ते कळलेलं होतं. मी शेती घेतली तेव्हापासून मी ठिबक सिंचनच वापरते. पण आता AIचा वापर केल्यामुळं ॲक्युरेट किती पाणी द्यायचं, आज 1 तास द्यायचं, किती लिटर द्यायचं, हे सगळं कळतंय त्याच्यात.
आता हे हा कोणता लावला तुम्ही आता ऊस?
हा माझा 86032 आहे.
ओके, म्हणजे बराच आपल्याकडे हाच निघतो बऱ्यापैकी आपल्याकडे 80 32 निघतो.
हां, आपल्याकडं व्हरायटी म्हणजे कशा जमिनीच्या तुमच्या ह्याच्यावरनं आहेत, मातीच्या परीक्षण करून की तुमच्याकडं काय.
हां, पण ह्याचं सॉइल टेस्टिंग झालेलं आहे ऑलरेडी.
हो, याचं यांनी सुरुवात करतानाच आपल्याला ज्या वेळेला ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टनी आपल्याला मातीचं परीक्षण करून घेतलेलं आहे, त्यांनी रोपं त्यांच्याकडची ह्याच्यावर ट्रीटमेंट केलेली दिलेली आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं चांगलाच फरक दिसतोय. म्हणजे आता ही फुटव्यांची संख्या पण वाढलेली दिसतेय खूप.
हां बरोबर बरोबर. मग तुम्ही आधी जेव्हा काढायचे बघ, आता फुटवे म्हणजे काय, हे एक ज्यावेळी आपण त्याला काय म्हणतो, छोटासा आपण पेरतो, त्याला डोळा असतो त्याला, तर ते जेव्हा एक इथं टाकतो त्यावेळी त्याच्यातून ही सगळी कांडे निघतात.
हो. नंतरचे
हे सगळे एक एक ऊस आहे आता हा, बरोबर?
हो.
यातला हा प्रत्येक एक ऊस म्हणून वाढणार आहे. आता आधी ते फुटवे किती निघायचे?
4-5 वगैरे आणि त्याची सुद्धा क्वालिटी कशी असेल त्याचं सांगता यायचं नाही किंवा आणि शेवटपर्यंत आपल्याला याच्यातले किती 8-10 फुटवे, 7-8 फुटवे चांगले ठेवले आणि प्रत्येकाचं वजन साधारण 3-3.5 किलो वगैरे जर भरलं, म्हणजे सगळ्या क्षेत्रात मिळून 40-45 हजार आपल्याला जर हे असलं ऊस आपले फुटवे, तर आपलं गणित बरोबर जुळतंय.
आता <laughs> तरच होत आहे. या सगळ्यात बघा आता हा किती 5 महिने झाले ना की 6 महिने झाले?
हा 5 महिने झाले.
5 महिने. या सगळ्यामध्ये किमान 8 ते 10 फुटवे इथून आलेले आहेत आणि याच्यापेक्षा जास्त माझ्या माहितीनुसार मगाशी होती ते 12 ते 15 पर्यंत ते जाऊ शकतं असं ते सगळं आहे. बघा सगळ्या ह्याच्यात तुम्ही बघा की 8 ते 10 किमान या सगळ्यामध्ये ते उगवलेले आहेत. म्हणजे एका छोट्या पेरलेल्या ह्याच्यातून 8 ते 10 तिथून ऊस निघणार. बरं, एक आता बोलत होतो म्हणून एक गणित सांगतो तुम्हाला. मी पण जेव्हा जे ॲपचं वेगवेगळं बघितलं त्या पुढे आपल्याला दाखवतीलच त्यांच्या मोबाईलमध्ये, कारण ते स्वतः ते वापरतायत, त्याचा AIचा हे करतायत. मी तुम्हाला म्हटलं की फक्त क्लायमेट कंडिशन्स नाही, पण रिअल टाईम डेटा अपडेट होत राहणं. इथून सेन्सर्स आहेत, ते सेन्सर्स तुमच्या वावरातला तुम्हाला रिअल टाईम डेटा देतं, ते कलेक्ट करतं सगळ्या गोष्टी, मॉइश्चर कमी झालंय का नाही झालंय का. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी तुमचं सॉईल टेस्टिंग होतं त्यावेळी तुमच्या मातीमध्ये नक्की कोणकोणती द्रव्य आहेत, त्याचे केमिकल्स, त्याचा जो बेसिक सगळ्याचं स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर क्लिअर होतं. यातून तुमच्या जमिनीला तुम्हाला नक्की काय दिलं पाहिजे, किती प्रमाणात दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी ॲपवर रिफ्लेक्ट होतात. बरोबर, या सगळ्या गोष्टी ॲपवर रिफ्लेक्ट होतात. आता ते जे सेन्सरमध्ये लावलेलं आहे त्याला पण आणखी वेगवेगळे सेन्सर्स आहेत तिथे. ते साधारण किती 3-4 वर्ष जातं वाटतं ते त्यानंतर त्याची हे निघते
ते असेल आपल्याला आता ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटने एका पिकासाठी हे त्यांनी जस्ट आपल्याला दिलेलं आहे, प्रायोगिक तत्वावर दिलेलं आहे.
प्रायोगिक तत्वावरचं ते. ओके,
आणि नंतर त्यांचा पुढं आहे की 10,000 शेतकऱ्यांपर्यंत पोचून हे कायमचं तुम्ही तुमच्याकडे घ्यावं आणि एका गावात एक हवामान स्टेशन असावं असं त्यांचं म्हणणं आहे.
पोहोचून हां असं वेदर स्टेशन,
पण म्हणजे आपले सेन्सर्स आपल्या प्रत्येकाच्या शेतात असावेत.
बरोबर बरोबर. त्याची रेडियस काहीतरी त्यांनी 2 किलोमीटरची आता आहे असं दिसतंय आणि ती तशी वेदर क्लायमेट कंडिशन्स ते जवळपास 400 ते 500 किलोमीटरपर्यंत साधारण कव्हर करतं ते. बरं, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ते आता मॅप दाखवतील, तो सगळ्यात भारी यातला गोष्ट आहे, कारण तुम्ही अगदी म्हणजे आता इथं baramati, मी पलीकडे पुण्यात जरी असेल तरी मला माझ्या मॅपवर वावरात नक्की माझ्या काय झालं काय नाही या गोष्टी क्लिअर दिसतात. तर रिअल टाईम डेटा एकतर येणार. दुसरं म्हणजे आज समजा जास्त ऊन आहे असं आपण धरू, आजचा दिवस जास्त उन्हाचा आहे, तर आपण काल जेवढं पाणी दिलं त्याच्यापेक्षा जास्त पाणी कदाचित द्यायला लागू शकतं, कारण इव्हॅपोरेशन लेवल ऑटोमॅटिकली वाढते. आता याचे जे अलर्ट्स आहेत हे अलर्ट्स अगदी डिटेलमध्ये तुमच्या ॲपवरती तुम्हाला येतात, कारण तुमच्या वावरात तुम्ही सेन्सर बसवला आहे. दुसरं महत्त्वाचं, let's consider आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे, आज उद्या परत तुम्हाला लगेच किंवा त्यानंतर परत जेव्हा पुढचं पाण्याचं तुम्हाला द्यायचं असेल तेव्हा तुम्हाला पाण्याची गरज नाही असं तुम्हाला वाटेल, पण आधीच्यापेक्षा जर प्रमाण कमी असेल तर ते प्रमाण कितीने कमी असावं, कितीने हे असावं, या सगळ्या गोष्टी त्या ॲपवरती मॉनिटर होतात. आणि why artificial intelligence is so important, When it comes to farming, तर फक्त हेच नाही, जमिनीतल्या मॉइश्चरपासून ते पिकावर समजा तुमच्या कोणत्या प्रादुर्भाव होणार असेल, कोणत्या याचा मावा असेल किंवा तुम्हाला ते रेड बोर असं काहीतरी, ते रेड बोर पिंक बोर असं सांगितलं होतं की तो अलर्ट आला त्यांना लगेच.
तर
कारण इथे जे काही सेन्सर तिथे आहेत ते सेन्सर्स ते कॅच करतात की एक्झॅक्टली तुमच्या शेताच्या अवतीभोवती कोणकोणत्या गोष्टींची हालचाल होती. म्हणजे समजा पानावरती जर मावा बसणार असेल तर बऱ्याचदा काय होतं, आपण दररोज वावरात येतो, त्यानंतर आपण बघतो, मग आपल्याला ते लक्षात येतं, तोपर्यंत बऱ्यापैकी ते वाढलेलं असतं आणि सगळे जवळपास निम्म्यापेक्षा जास्त शेत ह्यामध्ये गेलेलं असतं, कीड लागलेली असते, अळ्यांचा प्रादुर्भाव झालेला असतो. पण हे एकदम इनिशियल स्टेजला तुम्हाला सांगतं. बरं, ते इतकं भारी सांगतं की तुमच्या ॲपवर तुम्हाला दिसतं की तो प्रादुर्भाव तुमच्या स्पेसिफिक एकरामधल्या शेतामधल्या नक्की कोणत्या भागात आहे. सो तिथून तो पसरू नये म्हणून तुम्ही लगेच तेवढा भाग प्रिव्हेंट करून त्याच्यावरती तुम्ही औषध फवारणी करू शकता. इतकं भारी त्यांनी मॅप आता त्यांच्याकडून आपण बघून.
आमचं हे कृषी कॅप आहे.
हां
हे कृषी कॅप आहे. इथं सेपरेट त्यांनी AIचा दिलेला आहे. याच्यात पीक नकाशामध्ये गेल्यानंतर आपण मॅप मायक्रॉपला जातोय.
हां,
रेंजचा थोडा प्रॉब्लेम.
आता हे मॅप दाखवतो इथे तुम्हाला. हां, त्यांचं रेक्टँगल जमिनीचा तुकडा दाखवतोय.
हां, आता हे आपल्याला सॅटेलाईट थ्रू काय आपली इमेजेस येतात ते दाखवत आहे.
हां
S6 satellite आहे. आता 24 फेब्रुवारीचा आपल्याला याच्यात कालचं दिसतंय आहे.
हां
NDVI म्हणजे इथं तुमच्या पिकाची कशी परिस्थिती आहे. आता मी या पद्धतीनं करून सुद्धा, AIच्या पद्धतीनं करून सुद्धा माझं 50 ते 60 व्हेजिटेशन आहे, कारण माझी माती सध्या म्हणजे तेवढी माती चांगली नव्हती.
हां, इंटरेस्टिंग. सोपा.
सेंद्रिय कार्ब आपल्याला चांगलं पाहिजे नाही, तर त्यामुळं AIचा उपयोग करता करता पहिल्यांदा मेन काम आपल्याला मातीवर करण्याची गरज आहे.
ओके. <laughs> बरोबर.
म्हणजे शेती ही फक्त म्हणजे हवामान तर आहेच आहे, पण पहिल्यांदा आपण इतकं पिकांना रासायनिक खतं देऊन आणि पाणी देऊन त्यातला सगळा हे केला. आणि पूर्वी एक होतं की पाचट जाळत होते, म्हणजे अशा खूप गोष्टी होत्या की ज्या योग्य नव्हत्या.
हम्म हम्म
त्याच्यामुळं आपल्या मातीचं सगळा सेंद्रिय कार्ब गेलेला आहे, त्यातलं ह्युमस गेलेलं आहे. त्यामुळं आपण त्याच्यावरती काम करणं हे जरुरी आहे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे.
हम्म
नाहीतर आम्ही एरवी नुसतं केमिकल म्हणजे रासायनिक खतांचा मारा केला असता आणि आम्ही फक्त म्हणत बसलो असतो की बाबा आपल्याला त्या प्रमाणात येत नाही आणि मग शेती परवडत नाही अशा पद्धतीने.
हम्म. उत्पन्न नाही ना. सो आता त्या ॲपमध्ये तो जो मॅप दाखवलाय त्याच्यावरती कलरच्या शेड्स आहेत वेगवेगळ्या, आणि त्या वेगवेगळ्या शेड्सनुसार जर ते डार्क असेल अगदी तर तिथे तुम्हाला पिकाची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण त्या ठिकाणी त्याला ती ओके रेड असेल तर काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला.
नाही, रेड असेल तर आपल्याला पिकाची आता ही माझ्या इकडं काय होतंय की शेजाऱ्यांचं पाणी येत आहे, त्यांनी पाटाणी पाणी दिलेलं आहे, ते माझ्या कडेच्या ह्याला जास्त होतंय ते पीक तिथं, तर ते आपल्याला दिसतंय.
हां, ओके, त्यामुळे तुम्हाला ते रेड दाखवत आहे तिथे. ओके, हां,
तिथं मला काहीतरी चारी वगैरे खणून थोडं पाण्याचा निचरा करण्याची गरज आहे. आणि हा बाकीचा भाग आला आणि इथनं मला कळतंय की कुठं लक्ष देण्याची गरज आहे.
परफेक्ट.
नाहीतर आपण काय करतो, आजूब कडेला फक्त बघतो आणि हे होत, पण इथं मला कळेल. समजा आता इथं जरी मध्ये एखादा कुठला पॅच आला असता तरी मला कळलं असतं.
पॅच आला तरी पण तुम्हाला तिथे एक तर पाणी जात नाही किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतो.
हां, म्हणजे कशाच तरी स्ट्रेस आहे, कुठला तरी रोग आलाय किंवा पाणी आलेलं जास्त झालंय किंवा पाणी कमी पडतंय किंवा चोकअप झालं असेल आपल्या ह्याचं.
हां, परफेक्ट. हां,
नाही तर आपल्याला काय वाटतं की आम्ही दिलं ठिबकनं, पण काही कारणास्तव चोकअप झालंय.
बरोबर बरोबर. ते मॉनिटर नाही
हां, तर ते सगळं आपल्याला या गोष्टींवरनं कळतं. आपल्याला इथं पाण्याची परिस्थिती NDWIला गेलं तरी पाण्याची परिस्थिती कळती आहे.
हा, आता हे पूर्ण वावरामध्ये मॅपने वरून दिसतंय तुम्हाला की ते मॉइश्चर किती येते.
मॉइश्चर आहे आता. सध्या आम्ही खतं देतोय, तर खत आपण विद्राव्य खतं देतोय, म्हणजे त्यामुळे पाण्यातनं देतोय, त्यामुळे आपण आत्ता पाणी सुरू केलेलं आहे त्या ह्याच्यातनं. आणि तेही आपल्याला सांगितलं जातं की किती तुम्ही पाणी द्यायचं, किती वेळ द्यायचं, ते पण आपल्याला याच्यातनं कळतं. या सगळ्या गोष्टी.
त्याचं टाइमलाईन पण क्लिअर आहे.
हो.
म्हणजे समजा एखाद्या, आता हे सध्या ऊसापुरतंच आहे मर्यादित, येणाऱ्या काळात हे द्राक्ष केळी याच्यावरती सध्या रिसर्च चालू आहे, आणखी कोणती पिकं असेल त्याच्यावर पण ते होईल. जे फुल टाईम म्हणजे समजा द्राक्षाचं एकदा लावल्यानंतर आपण काही दरवर्षी वेगळं नाही घेत, त्यातून द्राक्षाचंच निघतं किंवा ऊस लावल्यानंतर मग जवळपास 1.5 वर्ष आपलं वावर तिथे ऑक्युपाय होऊन जातं त्या ऊसासाठी. पण मुद्दा यातला सगळ्यात असा आहे की ज्यावेळी तुम्ही AI tool जर हे तुमच्याकडे इन्स्टॉल केलं असेल, त्यातून तो रिअल टाईम डेटा सतत घेत राहतो, तुमच्या जमिनीतून तो घेत राहतो, तुमच्या आजूबाजूच्या वेदरमधून तो घेत राहतो, तो AI सोबत कनेक्ट होतो आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स थ्रू तुम्हाला तो त्याच्यावरती काय केलं गेलं पाहिजे, काय नाही काय नाही हे तुमच्या ॲपमध्ये रिफ्लेक्ट होतं. पण मुद्दा काय, ह्याच्या मागे जे डोकं चाललंय ना म्हणजे ब्रेन, त्या ब्रेनचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मोठ्या फार्मिंगसाठी नाही, लार्जर स्केल फार्मिंगसाठी, तर छोट्या छोट्या फार्मिंगसाठी सुद्धा हे आत्ताच्या घडीला जर स्वस्तात, तसं बऱ्यापैकी स्वस्तात उपलब्ध आहे, त्यामुळे ते अत्यंत फायदेशीर आहे. कारण 2 एकरामध्ये सुद्धा, म्हणजे जसं की 2 बाजूबाजूला झाडं असतील किंवा एकाच झाडाच्या काय प्रत्येक फांदीचा आंबा अगदी सेम साईजला नसतो किंवा तो तितका गोडे लागत नाही. पण मुद्दा असा आहे की त्यामुळे तुमचे जेवढं 2 एकराचा वावर असेल तर त्या 2 एकरामधल्या प्रत्येक भागात सेम न्यूट्रिशन जावं किंवा ज्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात तुम्हाला जर द्यावं लागणार असेल तर ते प्रमाण कळावं, पण पिकाची क्वालिटी मात्र सेम निघावी, त्याचं यिल्डिंग ज्याला आपण म्हणतो की यिल्ड्स त्यातून एकदम सेम निघावेत. आणि ऊस जर तो आणखी वाढणार असेल तर त्याचं वजन चांगलं भरावं, त्यातून साखर चांगली निघावी, ऑटोमॅटिकली सगळ्याचा फायदा होतोय. आता आणखी यात महत्त्वाचा फायदा काय होतोय, एकतर पाणी एकदम कन्झम्पशन कमी झालं ह्यांचं, म्हणजे ऊसाला जे पाणी द्यावं लागतं तसं बिलकुल राहिलेलं नाही. दुसरं, ज्या ठिकाणी नेसेसिटी आहे ते ठिकाण कोणतं आहे तुम्हाला तेवढं कळतं, त्याच ह्याच्यातून तुम्ही फक्त ड्रीप म्हणून तुमचं पुढे खत पण निघून जातं. तिसरं, तुम्हाला नक्की प्रादुर्भाव कुठे आलाय हे तुम्हाला कळतं, त्यामुळे तुम्हाला अख्ख्या वावरामध्ये तुम्हाला फवारणी करण्याची काहीच गरज नाही आहे. एक्झॅक्ट तुम्हाला स्पॉट लोकेट होतो, त्या स्पॉटवर तुम्ही तो जी कोणती आळी असेल, रोगराई असेल कोणती, ती तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. आणि हे सगळं तुम्हाला मॅपवरती तुमच्या या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट होतात. याच्याही पुढे जाऊन ह्या अल्टिमेटली या सगळ्यात शेतकऱ्यांचा मोठा फायदा आहे, कारण जर इतकं त्याचं डिटेल मॉनिटरिंग होत असेल तर ज्यावेळी तुमचं एक क्रॉप निघाला असेल त्यावेळी पुढच्या वर्षीच्या पेरणीपासून ते तिथल्या हार्वेस्टिंगपर्यंतचं हे सगळं रेडी टाइम टेबल तुम्हाला हे AIचं ॲप बनवून देतं.
कारण त्याच्याकडे तुमच्या आधीच्या क्रॉपचा प्री एक्सपिरियन्स असतो सगळा, त्याच्याकडे तो डेटा असतो आणि त्या डेटावरून तुम्हाला तो यावेळेस ज्या काही वेदर कंडिशन चेंज झालेल्या आहेत, यावेळी पाऊस कमी जास्त आहे की नाही हे तो बघतो. तो चेक करतो की एक क्रॉप निघाल्यानंतर आपल्या जमिनीचा पोत कमी झाला आहे, तो कोणत्या भागात एस्पेशली कमी झाला आहे, मग तिथे आपण एक्झॅक्ट काय दिलं पाहिजे हे तो मॉनिटर करतो. आणि तुमचं लिटरली पुढच्या वर्षी तुम्हाला किंवा पुढच्या समजा खरीपाला किंवा पुढच्या हंगामाला जे तुम्हाला कोणतं क्रॉप काढायचं आहे त्या क्रॉपसाठीचा तो रिअल टाईम टाइम टेबल अख्खं रेडी करून देतो. मग त्या तारखेला तुम्ही ती पेरणी करता, ती पेरणी केल्यानंतर तो परत मॉनिटर करतो की किती दिवसांनी कोणाची गरज आहे. असं तुम्हाला रेडी टाइम टेबल अवेलेबल होतं की तुम्हाला फुल टाईम जरी तुम्ही शेती केली तरी तुम्हाला फुल टाईम तुमची अवेलेबिलिटी मात्र संपते की तुम्हाला इथं दररोज वावर द्यावा लागत नाही आता.
नाहीये, ते खरं आहे. कारण बऱ्याच लोकांचं क्षेत्र काही अगदी तिथेच राहतात असं नाहीये. तर तो बघण्याचा म्हणजे त्याचा खूप फायदा मला होतोय. कारण तुम्ही बघितलंच येताना रस्त्याचे कंडिशन काय आहे आणि पावसाळ्यात काय होत असेल. त्याच्यामुळे मला हे चांगलं अतिशय महत्त्वाचं वाटतं की मी, आणि आता लोकं लगेच तयार होतात. म्हणजे आता हे आमचे काही जास्त शिकलेले नाहीत किंवा काही नाही. त्यांना सांगितलं आपल्याला विद्राव्य खतं, आजच आमचा खताचा डोस आहे, तर त्यांनी आपलं सुरू पण केलेलं आहे की 1 तास अगोदर पाणी द्यायचे, मग लगेच खतं टाकायची त्याच्यात आणि नंतर परत किती मिनिटं चालवायचे. सांगितलं की ते व्यवस्थित होत आहेत. म्हणजे त्या
साधारण किती पर्सेंट काय किती बचत होती तुमच्या सगळ्यात
मला असं वाटतं की 30% तरी नक्की बचत होईल याच्यात, म्हणजे खर्चामध्ये. आणि मुख्य म्हणजे उत्पन्नातली वाढ सगळ्यात जास्त.
खर्चामध्ये?
उत्पन्नातली वाढ म्हणजे जर मला 40 टन निघत असेल तर त्याच्याऐवजी मी म्हणते मला 60च टन निघाला आणि 30% माझा जर खर्च कमी झाला तर मला आहेच आहे ना चांगल्याच पद्धतीनं. आणि मेन सांगायचं म्हणजे AIच्या बरोबर पहिल्यांदा मातीवरती, आणि ते कायमसाठी असणार आहे, सस्टेनेबल म्हणतो ते आपण, की तात्पुरतं या पिकापुरतं बघायचं असं नाही, तर मला मातीवर पण काम करावं लागणार आहे आणि त्याचं चांगलं मार्गदर्शन आम्हाला म्हणजे आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टकडनं मिळतं आहे.
बरोबर.
की नाहीतर आपण फक्त म्हणजे ऊस म्हणलं की रासायनिक खतांचा मारा करा, युरिया टाका, आजूबाजूचे येणार अहो ते काळोखी दिसत नाही पानांना, जरा युरिया टाका, अशा पद्धतीनं पूर्वी असायचं.
हो, ते असतंच. <laughs>
म्हणजे त्या ह्याच्यातलं
हा, आता ती काय गरज पडत नाही.
नाही पडत नाही. आमच्या इथं आजूबाजूला यायचे की किती दिवस झालं तुम्हाला पाण्याची गरज आहे, पाणी बघा ड्राय झालेलं दिसते, पाणी द्या पाणी द्या.
हा हा, पाणी द्या अजून. हा,
आमच्या इकडनं फोन यायचा, अहो मॅडम पाणी द्यायची गरज आहे का? नाही अजून नाही, जोपर्यंत आपल्याला सांगत नाही तोपर्यंत काही करायचं नाही.
ऍप जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत.
आणि आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे पण की आपल्याला सांगेल त्याच वेळेला आपण केलं पाहिजे. नाही.
Very interesting. आता ड्रीप चालू आहे त्यांचा, आज त्यांचा खतांचा राऊंड आहे ना तुमचा आज.
हो.
हा. तुम्ही इथं सगळे थेंब थेंब पाणी पडताना तुम्हाला सगळ्यांना दिसेल एक्झॅक्टली ते जिथं ते सगळे पिकं तिथून आलीत वर, तिथं तुम्हाला ते सगळं पाणी पडताना दिसेल. आता ड्रीप चालू आहे यांचं, पण आधीपेक्षा साधारण 35 ते 40% पाण्याचा वापर कमी होणं. दुसरं म्हणजे हा पाण्याचा कमी झाला ना, ऊस असून, ऊस असून.
हां, पाण्याचा वापर खूप कमी होतोय, खूप कमी होतोय. म्हणजे जरी ड्रीप होतं माझं, हो नाही, आणि ऊस असून आणि ड्रीपसुद्धा होतं, पण मला त्यावेळेला माहीत नसायचं ना मी किती वेळ सोडलं पाहिजे.
हा हा
नाही, मला वरती दिसलं कोरडं दिसतंय चला हा करायचं तसं.
की तुम्ही परत ड्रीप ऑन करायचं.
पण त्याचा वापर खूप चांगला होता, कारण खालच्या मुळापर्यंत पाण्याची काय स्थिती ती कळतच नव्हती आपल्याला. वरण आणि वापशावर आपलं जर क्षेत्र कायम राहिलं ऊसाचं तर ऊसाच्या वाढीला चांगलं पूरक आहे असं हे कळतंय म्हणजे त्याच्यातनं.
वापसा कंडिशनला चांगलं राहतंय आपलं पीक.
बढिया. अशा सगळ्या इंटरेस्टिंग लोकांच्या जशा आपल्यासोबत चव्हाणताई आत्ता बसल्यात, त्यांच्या स्टोरीज तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आत्ताच्या टेक्नॉलॉजीला आपण सगळे म्हणजे असं म्हणतात की आपण 20 वर्ष किंवा 25 वर्ष नोकरी केली तरी आपल्या क्षेत्रामध्ये आपण जर त्या त्या गोष्टी म्हणजे टेक्नॉलॉजीज आपण अडॉप्ट करत नसू, आपण त्या क्षेत्रात होणारी जे नवीन ॲडव्हान्समेंट आहेत त्याच्यासोबत आपण चालत नसू, तर आपण ऑटोमॅटिकली मागे पडतो. पण त्या आधीच्या जनरेशनच्या आहेत तरीसुद्धा त्या ह्या सगळ्याला आता धरून चालल्यात आणि AI टूल्सचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शेतीमध्ये मस्त वापर करून दाखवला आहे. ज्यादिवशी ह्यांचं हे हार्वेस्टिंग येईल त्यादिवशी परत ह्या वावरातून स्टोरी करीन आणि किती उत्पन्न निघालं आपण ते पण त्यावेळी.
खरंय. मला पण जास्त त्याची उत्सुकता आहे, कारण ह्या स्टोरी सांगणं आणि रिझल्ट मिळणं याच्यात फरक आहे.
<laughs> अगदी अगदी अगदी.
मला स्वतःला रिझल्ट हवा आहे ह्याच्यातला, कारण आत्ता हे मी 1.5 एकरावर केलेलं आहे. माझ्या बाकीच्या क्षेत्रावर, माझं इथं 4 एकर आहे, माझ्या बहिणीचं 16 एकर आहे, मग त्याच्यावरती आम्हाला ह्याचा चांगला उपयोग होणार आहे. म्हणून आपण म्हणजे आत्ता जरी आपल्याला वाटतंय की आपण तुम्ही उत्सुकतेपोटी करताय, इतका खर्च करताय वगैरे असं लोकांना वाटत असेल, पण ह्याचा लॉंग टर्मसाठी चांगला उपयोग होणार आहे की मला हेच पीक इथं जर जास्त घ्यायचं आहे तर मला याच्यावरती काम केलं पाहिजे नाही, आणि ह्यातले रिझल्ट्स मला आजूबाजूच्या पिकांना म्हणजे आमच्या बाकीच्या एकरात उपयोगी होईल असं मला वाटतंय.
पिकांवरती पण
नक्की.
नक्की नक्की. तेच म्हटलं की या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करणं आपल्या दैनंदिन आयुष्यात आणि त्यातून गोष्टी मॉनिटाईज करणं आणि मग कारण त्या म्हणजे मला असं वाटतं की शी is business woman आणि तुम्ही आउटपुट निघावं यातून तुम्ही शेती करताय आणि शेतीकडे तशाच त्याच अप्रोचने बघितलं पण पाहिजे. ॲट the end शेती करणं हा धंदा आहे, म्हणजे ते इमोशन जरी असलं शेती करणं अनेक जणांसाठी तरी सुद्धा त्यातून आउटपुट निघणं, त्यातून पैसे निघणं आणि जे काही बाजारभाव सतत फ्लक्च्युएट होत राहतात, शेतकरी पूर्ण डिपेंडंट होत राहतो, तर या सगळ्या गोष्टींना खीळ बसणं आणि अर्थात तुमचं जर कॉस्ट कटिंग होत असेल, पैसे वाचत असतील, कमी पैशांमध्ये कमी एफिशियन्सीमध्ये जर चांगल्या पद्धतीचं पीक तुम्ही काढू शकत असाल, काय पाहिजे? Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार आज baramatiतून.